INSAAF Ki AWAAZ NEWS CHANNEL में आपका स्वागत है। जुल्म के खिलाफ देखते रहिए INSAAF Ki AWAAZ NEWS CHANNEL.
नमस्कार, मी सामाजिक कार्यकर्ता गनी शहा मालेगाव. आज दिनांक 13/6/2024 रोजी दुपारी 12 ते 12:30च्या दरम्यान मी माझ्या खाजगी कामानिमित्त चांदवड येथे जात असताना मी बघितलं की एक खाजगी व्यक्ती हा शासकीय RTO साहेबांची गाडी चालवत आहे आणि अशी माहिती मिळाली आणि मला पहिले या संदर्भात माहिती पण मिळाली होती, परंतु मी कानाडोळा केला होता त्या संदर्भात. त्यानंतर मला जेव्हा खात्री झाली का हा खाजगी व्यक्ती दिसतो, कारण की RTOच्या गाडीवर, RTO साहेबाच्या गाडीवरती अधिकारी हा ड्रेसवरती दिसला, परंतु कर्मचारी हा काही ड्रेसवर दिसत नाही, हा सिव्हिल ड्रेसमध्ये दिसला मला. त्यामुळे मला संशय आलं आणि मी त्याच्यासमोर जाऊन त्यांना चहा पाणी पिता का म्हणून अशी विचारणा केली आणि त्याची ती रेकॉर्डिंग केली. रेकॉर्डिंग केल्यानंतर ते जे फोटो काढून मी ते संदर्भात चौकशी केली असताना समोरचे बोलले की हे RTO नाही, कर्मचारी नाही, हा खाजगी व्यक्ती आहे. माझी माननीय परिवहन आयुक्त साहेबांना व परिवहन मंत्री महोदयांना नम्र विनंती आहे की मालेगाव शहरामध्ये चाललं तरी काय, आपण बघावे. संबंधित अधिकारी व संबंधित कर्मचाऱ्यावरती कठोर तात्काळ कारवाई करण्याचे आदेश देण्यात यावे, अन्यथा मी दिलेल्या तारखेस आमरण उपोषणास परिवहन मुख्य आयुक्त मुंबई यांच्या दालनापुढे मी आमरण उपोषणास बसणार आहे. धन्यवाद.